सगळ्यात आधी आता हे जे वाटाण्याच्या शेंगा आहे, वल्ला वाटाणा, त्या शेंगा सोललेल्या आहे या पद्धतीने. आता हे वाटाण्याचे एक वाटी दाणे घेतलेले आहे, वाटाणा घेतलेला आहे एक वाटी. आता हे वाटाणे घेताना मोजून घेतलेले आहे. आता कढई तापायला ठेवली आणि त्याच्यात एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता या वाटाण्यांपासून ना आपण याची वाटाण्याची चटणी बनवतोय, ना भाजी, ना पुलाव, ना कचोरी. आता या वाटाण्यापासून आपण काय बनवत आहोत ते एकदम नवीन अशी ही वाटाण्यापासून पदार्थ आहे तो बघू. आणि चवीला तर एकदम मस्त असा लागतो. आता सगळ्यात आधी हे जे वाटाणे एक वाटी घेतलेले ते भाजून घेतलेले, थोडेसे भाजून घ्यायचे. आता याला हलकेसे डाग पडत आहे थोडे थोडे असे ते तेलात भाजायचे वाटाणे. एकदम हलकेसे असे वाटाणे भाजलेले, जास्त पण नाही भाजायचे वाटाणे. हे बघा, असं सफेद थोडेसे तडतड वाजायला लागले, फुटायला लागले की आता मी लगेच गॅस बंद केलेला आहे. आता ही जी तापलेली कढई तेवढ्या याच्यामध्ये वाटाणे आपल्याला जसे भाजायचे तसे भाजून होतील. आता मी इकडं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ज्या वाटीनी वाटाणा घेतला त्याच वाटीनी असं दाबून असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन असे बटाटे घेतलेले, ते असे कुस्करून या पद्धतीने टाकलेले. आता बटाटा शिजवताना फक्त 90% बटाटा शिजवलेला आहे, जास्त काही शिजवलेला नाही. आणि बटाटा घेताना असा थोडासा असा जाडसर बटाटा घेतलेला आहे बेसन पिठामध्ये. आता मस्त अशी ही ताजी कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याचमध्ये आता हे कांदा घेतलेला आहे तो पण टाकलेला आहे. असा आडवा कापून घेतो आपण, भाज्याला कापताना उभा कांदा कापतो, पण मी या ठिकाणी आडवा कांदा कापलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या थोड्याशा एक 2-3 जास्तच मिरच्या घेतलेल्या आहे, कारण आपण वाटाणा टाकणार आहोत, जो पदार्थ बनवतोय त्यामध्ये वाटाणा टाकत आहोत आणि वाटाण्याला थोडीशी गोड चव असते, त्यामुळे यामध्ये थोडंसं तिखट जास्त टाकायचं. मग आता मी फक्त मिरच्या वाटून घेते, बाकी लसूण तर घातलेला नाही आहे मी. आता या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात ठेचा केलेला आहे आणि थोडासा असा जाडसर ठेवलेला आहे. आता कापून घालण्याऐवजी या पद्धतीने ठेचा केला आणि तो घातला आहे या पिठामध्ये. आता हे वाटाणे थोडेसे असे थंड झालेले आहे. आता हे वाटाणेसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात कमी म्हणजे थोडेसे असे जाडसर वाटून घ्यायचे.
या पद्धतीने मी वाटाणाही असा वाटून घेतलेला आहे आणि तो वाटाणाही याच्यामध्ये टाकायचा आहे पिठामध्ये सगळा. आणि काही वाटाणे म्हणजे असे सगटच आहे, ते वाटल्या नाही गेले, पण मुद्दामच ते असे वाटाणे ठेवलेले आहे सगटच. आता सगळं टाकून झालेलं आहे. आता महत्त्वाचं साहित्य म्हणजे आपल्याला 2 ते 3 साहित्य टाकायचे बाकी आहे. आता या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. हे बघा, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता पाणी टाकण्याच्या आधी ना हे सगळं जे साहित्य टाकलेलं आहे यामध्ये बाकीचं काहीच नाही घालायचं, एवढंच टाकायचं आहे. या म्हणजे पाणी टाकून मळण्याआधी सगळं जे आहे बटाटा, वाटाणा, कोथिंबीर, कांदा, बेसन पीठ आपण जेवढं याला घातलेलं आहे याच्यामध्ये तेवढं हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आधी गोळा. यामध्ये अजिबात अजून तर काही मी पाणी घातलेलं नाही आहे. आता यामध्ये थोडं थोडं हे मिक्सरचं भांडं धुवूनच हे थोडं थोडं अंदाज पाणी घालून घातलेलं आहे. व्यवस्थित असं सगळीकडं मसाले, बटाटा, कांदा, वाटाणे सगळीकडं पिठाला लागल्या पाहिजेत असं हातानेच व्यवस्थित चमच्याने न मळता हात स्वच्छ धुतले आणि मग हे हातानेच मी असं मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता या पद्धतीने असं भाज्याला ज्या पद्धतीने पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळलेलं आहे. इकडं तेलही तापायला ठेवलेलं आहे. आता वाटाणे ज्या कढईत तळले होते ना त्याच कढईत मी हे तेल तापायला ठेवलं. आता तेल तापलं की नाही थोडंसं बघू, अजून तेल काय एवढं तापलेलं नाही आहे. आता लक्षात आलं असेल का आपण काय बनवत आहे. हा, तर आपण आज बनवत आहोत वाटाण्याचे मस्त असे खुसखुशीत, अजिबात सोडा न टाकता भजे, पौष्टिक असे आणि इतके मस्त लागत्या खायला. आता या पद्धतीने सगळे भजे सोडून घेऊ. हा बघा, ये ना ग. हा ने ना, लाईट आहे ना. हा, आता हे भजे काढून घेते. आता सगळे भजे तळून घेऊ आणि व्यवस्थित आता कमी गॅसमध्ये तळायचे, जास्त कमी नाही, कमीमध्ये तळलं की तेलकट होत्या. आता आता आपाप हे भजे जे आहे ते फुगून असे येत्या. ये ना ग सोनू.
आता अजून तळलेले नाही आहे, पण मधून मधून हलवले की एका बाजूनी जळत नाही आणि एवढे मस्त चवीला लागते हे भजे.
काहीतरी वेगळा ट्राय तुमचा.
हा, छान लागत आहे. थांब, खाऊन जा आता.
नाही, पोट दुखायला लागलं, काय माहिती.
आता हे भजे जे आहे ते व्यवस्थित असे तळून घेते. भजे तळलेले काढून घेते. अजिबातही तेलकट झालेले नाही आहे. मस्त दिसत आहे भजे. जेवढे दिसत्या छान तेवढे लागते चवीला मस्त असे. एकदा नक्की या पद्धतीने भजे बनवून बघा. पौष्टिक असे वाटाण्याचे भजे.